परिमंडळ 1 नाशिक शहर कार्यक्षेत्रातील 46 फिर्यादी यांना गुन्ह्यातील 82,37,726 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलाय. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी मालाविरुद्ध गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल जप्त करून लवकरात लवकर फिर्यादी यांना सन्मानाने परत करण्याचे निर्देश दिले होते. परिमंडळ 1च्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी परिमंडळातील प्रत्येक पोलीस स्टेशनला मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी यांची नेमणूक करून प्रत्येक महिन्याच्या अखेरीस जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादी यांना परत करण्यासाठी अधीनस्थ विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी व मुद्देमाल कारकून यांना मार्गदर्शन करून लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादी यांना दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सन्मानाने परत करण्यासाठी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने 29 नोव्हेंबर रोजी परिमंडळ 1 मधील आडगाव, पंचवटी, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, गंगापूर व मुंबई नाका पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी, मुद्देमाल कारकून यांनी आपापल्या पोलीस स्टेशन मधील 82,37,726 रुपयांचा मुद्देमाल, त्यात 174.10 ग्रॅम सोन्याचे दागिने, 1 किलो 38 ग्रॅम चांदी दागिने, 11 मोटरसायकल, 21 मोबाईल फोन, 5 चारचाकी वाहन, 3 रिक्षा असा मुद्देमाल फिर्यादी यांना सन्मानाने परत करण्यात आलाय. मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, चारचाकी वाहन, मोबाईल फोन, रिक्षा, रोख रक्कम अशा मुद्देमालाचा नाशिक पोलिसांनी लवकरात लवकर शोध लावून परत मिळवून दिल्याबद्दल फिर्यादी, विशेषतः महिला फिर्यादी यांनी त्यांचे स्त्रीधन परत मिळाल्याबद्दल तसेच रोजगारासाठी आवश्यक असलेले वाहने परत मिळाल्याबद्दल पोलीस अधिकारी कर्मचारी यांचे आभार मानून शुभेच्छा दिल्या.
आज परिमंडळ 1 अंतर्गत 7 पोलीस स्टेशन आडगाव, पंचवटी, म्हसरूळ, भद्रकाली, सरकारवाडा, गंगापूर व मुंबई नाका या पोलीस स्टेशन अंतर्गत 46 फिर्यादी यांना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. सदर मुद्देमालाची ही किंमत 82,37,726 रुपये अशी आहे. या मुद्देमालामध्ये एकूण 174.10 ग्रॅम सोने, 1 किलो 34 ग्रॅम चांदी, 11 मोटरसायकल, चारचाकी वाहन 5, मोबाईल फोन 21, रिक्षा 3 आणि काही रोख रक्कम अशा पद्धतीने मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः, आमचे दोन्ही डिव्हिजनचे ACP, प्रभारी अधिकारी आणि मुद्देमालचे काम करणारे कारकून यांच्या सक्रिय सहभागाने करण्यात आलेली आहे. अशीच कामगिरी ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ 1 अंतर्गत सुरू राहणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.